हाय फ्रेंड्स, तर पहा, ह्या अगदी मॉर्निंगच्या साड्या आहेत, त्या सेल झाल्यात. सुंदर अशी साडी आहे आणि लेहऱ्यामध्ये जाते. आता सध्याला पॅटर्न जो चाललाय रनिंग ट्रेंडिंग लेहऱ्या आणि ही फ्लावर. पहा, माझ्या अंगावरती सुद्धा फ्लावरची साडी आहे आणि ताईने फ्लावर साडी पण घेतली आहे. अगदी ह्या साडीसारखी दिसते. पहा, आपण पोस्टर पाहूया. मी वेअर केली आहे तशीच दिसते साडी आणि आपण खोलून पाहणार आहोत कशी दिसते साडी. अगदी छान अशी साडी आहे, जॉर्जेट कपडा आहे. साडीवरती पाहताय तुम्ही, सरोस्की तर नाहीये पण छान असे स्पार्कल आलेत. आणि साडी घ्यायच्या अगोदर लेडीजची घाई असते की हे सरोस्की किंवा हे खडे पडून जातील का, तर लगेच तर काय पडत नाही, एका वॉशमध्ये पडत नाही. पण तुम्ही असं कालावधीनुसार एक 2-3 महिन्यात थोडे थोडे पडतात, असं काही नाहीये. पहा किती सुंदर साडी दिसते. अगदी पिंक कलर, स्किन कलर आणि 2-3 कलर मिळून असं छान असं फ्लावर वगैरे डिझाईन तयार झाली आहे. तर ही साडी अशी दिसणार आहे. आपण खोलून पाहूयात पूर्ण. साडीला उंची भरपूर आहे. आणि हा पहा ब्लाऊज पीस, मस्त असा ब्लाऊज पीस आलेला आहे. तर ही साडी सेल झाली आहे. दुसरा कलर पहा ताईंनी घेतलेला याच्यामध्ये. आणि मी जो कलर खोलते किंवा साडी खोलून दाखवते तुम्हाला याच्यामध्ये कमीत कमी कॅमेरामन थकलेले आहेत, पण थोडा वेळ थांबून धरायचा आहे काही करून.
मला कंटाळा आला फोन.
प्रयत्नांती परमेश्वर, तुम्ही प्रयत्न केला पकडून धरण्याचा तर परमेश्वर. तर पहा साडी किती सुंदर आहे. जेव्हा आपला एखादा पॅटर्न साडीचा असतो तो सिलेक्टेडच असतो. अगदी सुंदर दिसणारी साडी आहे, लेहऱ्यामध्ये जाणारी आहे आणि डेली यूज जाणारी आहे साडी. साडीवरती सरोस्की आले, हे सरोस्की पटकन पडणारे नाहीये. तुम्ही साडी खूप दिवस वेअर करू शकता आणि पाहुण्या रावळ्यांकडे येण्या जाण्यासाठी खूप सुंदर असा पॅटर्न आहे. अगदी सुंदर असा पॅटर्न आहे, पाहून घ्या. ऑल वर्क सरोस्की दिसते लेसला आणि ब्लाऊज पीस पण पहा किती सुंदर आलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिची बटरफ्लाय स्लीव शिवू शकता किंवा डेली यूजला जाणार आपल्या सोबरमध्ये पण शिवू शकता. छान अशी साडी, मला पण असं वाटतं की वेअर केलीच पाहिजे. तर पाहूया आपण साडी वेअर केल्यानंतर कशी दिसते. बरोबर मग की मेरीपासून घ्या ना साडी. तर पहा किती सुंदर अशी साडी दिसते. मी म्हटलंच होतं वेअर केल्याशिवाय साडी समजणार नाहीये. साडीमध्ये तुम्हाला कमीत कमी 6 कलर भेटणार आहेत, तर मी ते पण दाखवून घेणार आहे. व्हिडिओ सोडायचे नाही, कंटिन्यू करायचे. आणि आवडले असेल तर एक लाईक आणि एक कमेंट तर नक्कीच करा.
तर मी बोलले होते तुम्हाला की आपल्याला साडीमध्ये कलर पाहिजे. छान अशी साडी आहे आणि ह्यातून साडी ही राहणार नाही किंवा थांबून राहणारच नाहीये. साडीला वेट आहे आणि साडीचा कपडा बोलले होते मी, जॉर्जेटमध्ये जाणारी साडी आहे. अगदी सुंदर साडी आहे. मॅडम, जवळून दाखवून द्या. पहा किती सुंदर साडी आहे. बॉर्डरला पहा सरोस्की आली आहे आणि इकडे पण पहा सरोस्की भरपूर प्रमाणात आली आहे साडीला. तर पहिला अवेलेबल कलर पाहून घ्यायचा आहे, छान असा पर्पल कलर. दुसरा कलर पाहायचा आहे आपल्याला, छान असा राखोंडी कलर बोलतात याला. खूप सुंदर असा कलर आणि लाइनिंग लेहरी असल्यामुळे साडी अगदी छान दिसते, पाहून घ्यायची आहे. हा पहा छान असा आता नवरात्रामध्ये जाणारा कलर आहे आणि ताई उपवास तापास म्हटलं की लेडीजचा एक नंबर येतोच आणि आताच मनात तर तुमच्या फिलिंग चालू झाली असतील की नवरात्र जवळ येते, तर त्यासाठी खास करून ग्रे कलर आपल्याकडे अवेलेबलच नसतो. पाहून घ्या छान असा ग्रे कलर, मस्त असा डेलीजला जाणारा ग्रे कलर आहे. हा पहा छान असा आकाशी कलर, स्काय ब्ल्यू कलर आहे आणि हे पहा सरोस्की, ऑल ओव्हर सरोस्की असणार आहे साडीला. साडी पाहता क्षणी आवडणारा पॅटर्न आहे आणि डेलीजला जाणार आहे. तर आपण पाहायच्या आहेत दुसऱ्या साड्या ज्या ऑफर साड्या असणार आहेत.